यांनी विधान परिषद सदस्य यांनी आपला प्रस्ताव मांडावा.
धन्यवाद सभापती महोदया. महोदया, मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडते. प्राध्यापक राम शंकर शिंदे व्ही प स यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात यावी. धन्यवाद.
अमोल मिटकरी या प्रस्तावाला अनुमोदन देतील.
भारतीय विपस यांनी जो प्रस्ताव मांडला या प्रस्तावास अनुमोदन देतो. मी श्रीमती उमाताई खापरे यांनी जो प्रस्ताव मांडला त्या प्रस्तावास अनुमोदन देतो.
श्री शिवाजीराव यशवंत गर्जे विधान परिषद सदस्य यांनी आपला प्रस्ताव मांडावा.
महोदया, मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो. प्राध्यापक राम शंकर शिंदे, विधान परिषद सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात यावी.
श्री ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे विधान परिषद सदस्य या प्रस्तावाला अनुमोदन देतील.
महोदया, शिवाजीराव गर्जे साहेब यांनी जो प्रस्ताव मांडलेला आहे या प्रस्तावाला मी अनुमोदन देत आहे.
आता मी पहिला प्रस्ताव मतास टाकते. प्रश्न असा आहे की प्राध्यापक रामशंकर शिंदे विधान परिषद सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्राध्यापक रामशंकर शिंदे जरा शांत राहा, पाहिलेलं एकमत आहे, आभारी आहोत. प्रस्ताव संमत झाला आहे. प्राध्यापक रामशंकर शिंदे विधान परिषद सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून एकमताने निवड झाली आहे असे मी जाहीर करते. याच्यानंतर प्राध्यापक रामशंकर शिंदे यांनी विधान परिषद सभापती यांनी सभापतींचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आणि त्यांना फक्त आपल्याला इथून येण्यासाठी पायऱ्या नसल्यामुळे आपल्याला मागच्या दाराने त्यांना आणायला लागतंय. त्याच्यावर मी काही वेगळं भाष्य करत नाहीये. आमच्या शंभूराजे शिंदेची अशी इच्छा होती की डायरेक्टच आणावं, पण त्याच्यासाठी ते सगळे आसन जे आहे ते कापायला लागलं असतं, त्याच्यामुळे ते बरोबर झालं नसतं. हे जरा तिकडे द्या, हे माझ्या बाहेर देऊन टाका सर. मी इकडे येऊन बसते. हा, मी इकडून येते, मी इकडून जाते आणि इकडे येऊन बसते.
स्वागत करा.
बसायचं का? Yes. बसा. येस, नमस्कार नमस्कार.
माननीय सभापती महोदय, सर्वात पहिल्यांदा मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या सभागृहाने एकमताने.